नमस्कार, आज मी तुम्हाला ari vark blouse त्याला अस्तर कसं जॉईन करायचं ते मी दाखवणार आहे. कारण ari vark ब्लाऊजला डायमंड, मणी किंवा काचा वगैरे असं त्याच्यामुळे लावायला जरा अवघड जातं, पण तरीसुद्धा मी कापताना अगदी व्यवस्थित सेटिंग करून कापलेलं आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की कापताना किती म्हणजे अंतर सोडायचं आणि त्याच्यामुळं मग अस्तर लावायला आपल्याला किती स्पेस राहायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही जर कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज नक्कीच तुम्हाला पटकन शिवता येईल. कारण ari vark शिवायला जराशी अगोदर ari vark केलेला असेल तर कधी कधी ब्लाऊज शिवल्याच्या नंतर ari vark केलं जातं, पण ते यांनी अगोदरच करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला तो शिवायला जरा कठीण जाईल असं वाटत होतं, परंतु मी ते व्यवस्थित कटिंग केल्यामुळे ते होणार नाही तसं. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. मी अशा प्रकारे कटिंग केलेलं आहे. आता याला मी अस्तर कसं लावते ते बघा. हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे, हे अस्तर आहे. अस्तरही मी त्याच मापाचं कटिंग केलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित सेटिंग करून घ्यायचं असं. आणि आपल्याकडे एक दुसरा पण दाब असतो, लंगडा दाब म्हणतात त्याला, तो यूज केला तरी चालेल. बघा, कपडा हलू नये म्हणून आपण हे इथं तुम्ही पिना लावून घ्या. मी काय पिन लावत नाही, कारण की मी अर्ध्यामधून अगोदर इकडे जाणार आहे, वरून सुरुवात करणार नाही, कारण की कपड्याला घोळ पडतो, त्याच्यामुळे आपण ते अगोदर मधून सुरुवात करायची. आणि असं जर ह्याच्या सुईच्या खाली जर आपल्याला वाटलं मणी आणि डायमंड येत आहे तर आपण थोडंसं असं हा दाब वरतीच ठेवायचा असा, आणि अशी शिलाई मारायची बघा. तशी मला गरज नाही, कारण की मी पाव इंचाचं अंतर सोडून कटिंग केलेलं आहे, मी हे खाली केलेलं आहे, पण तुम्हाला एक करून दाखवलं, मी असं करू शकता तुम्ही. आणि हा कपडा असा थोडासा पुढे खेचत चालायचं, म्हणजे मग कपडा अडकत नाही. असा खेचायचा कपडा बघा, असा कपडा खेचायचा थोडासा. सेटिंग करून घ्यायची व्यवस्थित. आता ह्या साईडने आपल्याला शिलाई मारायची. आपण अर्ध्यातून शिलाई मारली होती, बघा थोडंसं इकडे हे झालेलं, धागा ओढला गेलेला. बघा असं पुढे धरून असं थोडासा कपडा खेचायचा आहे आपल्याला.
म्हणून ari वर्क ज्यांना करायचं असेल त्यांनी अगोदर ब्लाऊज शिवायचा आणि त्याच्यानंतर ari वर्क करायला द्यायचं. अशा प्रकारे हे थोडंसं गोळा झालेलं हे पूर्ण असं व्यवस्थित करून घ्यायचं. हे झालं असं. आता आपलं हे पलटी मारायचं आहे असं, हे अशा प्रकारे. आता हे असं करून किनारी शिलाई मारायची. किनारी शिलाई मारताना पण आपल्याला दाब वरती उचलावा लागणार आहे. अशा प्रकारे बघा मी दाब वरती ठेवलेला आहे. हे बघा, असं वरती ठेवायचा, थोडासा वरती ठेवायचा. हे ना वरती दाब ठेवलेला आहे मी, कारण की हे मणी ह्या दाबच्या खाली येतात आहे, त्याच्यामुळे आपण मणी फुटू नयेत म्हणून हा दाब असा वरती उचलून ठेवायला आहे, ठेवायचा तुम्ही पण. आणि कपडा थोडा पुढे खेचत चालायचं, नाहीतर मग शिलाई चांगली येत नाही. हळूहळू शिलाई मारायची, घाई करायची नाही. हे अस्तर मी थोडं एक्स्ट्रा कापलेलं होतं, कारण की मला माहीत होतं हे जरा प्रॉब्लेम होऊ शकतो याला, म्हणून मी अगोदर थोडं एक्स्ट्रा साईडला अस्तर ठेवलेलं आहे.
बघा, अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला आरी वर्कचा असा व्यवस्थित गळा आलेला आहे. बघा, छान दिसतो हा. तुम्ही पण अशा पद्धतीने बघा, दाब मी वरती उचलला होता, आता मी हा खाली केला आहे. झालं ना व्यवस्थित, फिनिशिंग पण छान आलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त कापताना थोडं पाव इंच सोडायचं, फिनिशिंगमध्ये पण ते छान दिसतं. असं वाटतं की आपण ही मध्ये एवढा स्पेस सोडून साईडला आपण लेस लावल्यासारखं आहे हे. आणि त्यांनी ज्याप्रमाणे त्यांनी केली होती आरीवर्क त्याप्रमाणे आपण गळा कटिंग करून शिवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.